Dindori Lok Sabha: कांद्या'मुळे अडचणीत आलेल्या डॉ. भारती पवारांच्या खासदारकीची वाट PM Modi सोपी करणार? नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विषय. Dindori Lok Sabha मतदारसंघात भाजपने डॉ. भारती पवार यांना उमेदवारी दिली आहे. मात्र त्यांना अद्याप प्रचारात सूर गवसलेला नाही. या मतदारसंघात शेतकरी अत्यंत संतप्त असल्याने भाजपला परिश्रम करावे लागत आहेत. केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला, त्याचे पडसाद दिंडोरी मतदारसंघात सर्वाधिक उमटले आहेत. विरोधी पक्षांनी त्याचा लाभ घेत प्रचार केला आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 10 मे रोजी पिंपळगाव बसवंत येथील बाजार समितीच्या आवारात जाहीर सभा घेणार आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी 2014 पासून त्यांची ही तिसरी सभा होत आहे. या सभेचा काय व किती परिणाम होतो याकडे विरोधकांचे विशेष लक्ष आहे. प्रतिकूल राजकीय परिस्थितीशी सामना करीत असलेल्या डॉ. पवार यांना मोदींच्या सभेपासून विशेष अपेक्षा आहे. त्यामुळे ही सभा यशस्वी करण्यासाठी महायुतीच्या सर्व पक्षांनी आणि नेत्यांनी तयारीला लागावे असे प्रयत्न आहेत. या संदर्भात डॉ. पवार यांनी आज राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांची भेट घेतली. यावेळी दोन्ही पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. जाहीर सभा यशस्वी करण्यासाठी काय प्रयत्न करायचे यावर या बैठकीत नियोजन झाले. डॉ. भारती पवार येत्या गुरुवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार यांनी यापूर्वीच आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे डॉ. भारती पवार यांना मोदी यांच्या सभेमुळे अनुकूल वातावरण निर्मिती होऊन प्रचारासाठी आघाडी मिळेल असा विश्वास आहे. तो कितपत यशस्वी होतो हे पंतप्रधान मोदी यांच्या सभेतून स्पष्ट होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील 8 लोकसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये शिर्डी आणि नाशिकचा अपवाद वगळता उर्वरित सर्व 6 मतदारसंघ भारतीय जनता पक्षाकडे आहेत. सध्याच्या सर्व म्हणजेच 8 जागा भाजप व त्यांच्या सहकाऱ्यांकडे आहेत. त्यामुळे या जागा आपल्याकडे राखण्यासाठी भाजपला विशेष प्रयत्न करावे लागणार आहेत. त्या दृष्टीने पंतप्रधान मोदी यांची उत्तर महाराष्ट्रातील ही पहिली सभा आहे. त्यामुळे या सभेकडे अनेकांचे लक्ष लागले आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.